तात्या मुख्य भूमिकेत. डोनाल्ड ट्रम्पना भारतीय किंवा महाराष्ट्रीय लोक तात्या म्हणतात. तात्या हे जरा फॅमिलियर आणि चांगलं नाव आहे ना. आज त्यांनी चीनवरती 125% आयात कर आकारला. 125% चीनमधून अमेरिकेत आयात होणाऱ्या वस्तूवर कर आकारण्याची घोषणा केली आणि चीनमधील राज्यकर्ते हडबडले. सगळ्यात मोठ्या प्रमाणात चीनमधून <clears throat> निर्यात अमेरिकेला होते. प्रथम आपण बातमी बघू. आणखी व्यापारी चर्चेसाठी बोलावलेल्या सुमारे 75 देशांना 90 दिवसाची त्यांना जे टॅरिफ कर आकारलेले होते याच्यावर 90 दिवसाची स्थगिती डोनाल्ड ट्रम्प तात्याने दिली. भारताला 10% सुटका झाली, अर्थव्यवस्थेला दिलासा मिळाला. ट्रम्प तात्यांच्या या Raciprocal Tax या कर घोषणेनं जगातले शेअर बाजार सगळे गडबडलेले, अमेरिका सुद्धा गडबडलेली होई. त्या शेअर बाजाराला आजच्या या तात्यांच्या घोषणेने बऱ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. अनेक गुंतवणूकदार निवांत झोपतील आज, शांततेची झोप लागेल त्यांना. पण यातून अमेरिका आणि चीन हे व्यापारी युद्ध बाकी भडकलं हे बाकी निश्चित, याच्यावरती आपण बोलणार आहोत. खरं तर आजच्या पोस्टचं नाव मी तमाशा असं ठेवलं आहे. तमाशा हा एक महाराष्ट्रीयन कलाप्रकार आहे. अत्यंत हलके फुलके जोक, थोडेसे मनोरंजन करणारे. निश्चित अशी कोणतीही स्क्रिप्ट नाही, पण एक ठरवून ठेवलेला उद्देश आहे, त्याच्या दृष्टीनं वाटचाल करत मनोरंजनात्मक आणि सगळा माल मसाला खच्चूल भरून समाजापुढं सादर होणारं असा हा एक कलाप्रकार. आजच्या माझ्या या तमाशा, मी तमाशा एवढ्यासाठी म्हटले, निश्चित नेमकी स्क्रिप्ट त्यांची तयार नाही, जसं बदलल तसं सारखं ते बदलत जात आहे. चीनच्या बाबतीत आपण त्याचा उल्लेख घेणार आहोत. ज्या वेळेला ते 20 जानेवारी 2025ला अमेरिकन सत्तेवरती आले त्यावेळेला त्यांच्या घोषणा काय होत्या माहीत आहे? America first, MAGA, make America great again.
सगळ्या अमेरिकेतल्या उद्योगांना मी संरक्षण देणार. जगातले अनेक देश अमेरिकेला फसवतात. अमेरिकेला जी आयात होते त्या देशाकडून ती <clears throat> महाग दरानं होते आणि अमेरिकेचा ते लाभ उठवतात. आणि मी आता Raciprocal Tax आकारणार, म्हणजे जशाच तशा पद्धतीनं टॅक्स आकारणार. आता या सगळ्या घोषणांनी अमेरिकेतील रहिवाशांना, अमेरिकन नागरिकांना भुरळ पडली नसेल तरच नवल. का पडणार नाही? भारतात सुद्धा 2014ला असंच झालं होतं ना. <clears throat> म्हणजे ज्यावेळेला नरेंद्र मोदी प्रथम सत्तेवरती आले त्यावेळेला नरेंद्र मोदींनी जाहीर केलेल्या घोषणा काय होत्या बघा जरा. सगळ्यात मोठी घोषणा होती प्रत्येकाच्या अकाउंटवरती प्रत्येकाला 15 लाख रुपये देणार. टॅक्स हेवन असणाऱ्या स्वित्झर्लंडसारख्या देशामध्ये भारताचे अब्जावधी रुपये पडून आहेत, ते सगळेच्या सगळे मी भारतात आणणार. 2022पर्यंत प्रत्येकाला घर देणार, शेती उत्पन्न दुप्पट करणार. अनेक प्रकारच्या अशा घोषणा नरेंद्र मोदींनी अर्थात किंवा 2 कोटी बेरोजगारांना दरवर्षी मी नोकऱ्या देणार. अर्थात हे सगळं मृगजळ ठरलं. हे कसं असतंय, बँका जर 9%, 5, 6%, 7% दरानं जर का व्याज देत असेल आणि एखादी नव्यानं उभा केलेली संस्था जर एकदम 20%, 25% दरानं जर व्याज द्यायची घोषणा करत असेल तर ती फ्रॉड आहे हे निश्चित. पण लोकांना ते समजायला उशीर लागतो, त्यामुळे असं होतं. काय घडणार आहे याचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. बाकी सगळ्या देशांचे कारण असं आहे की जागतिक पातळीवरती ट्रम्प यांच्या अमेरिकेच्या दुसऱ्यांदा अध्यक्षपदावर येण्यानं ज्या अनेक घटना घडल्या आणि जे व्यापारी युद्ध भडकलं, सगळ्या देशांना मंदीची भीती भेडसावू लागली, शेअर बाजार कोसळले, उद्योजकांना आता काय करा हवालदिल झाले. भारतातील पण स्थिती तीच होती, कारण भारतावरती 26% टॅक्स आकारला जाणार होता आणि त्याच वेळेला पहिल्या टप्प्यात 34% टॅक्स <clears throat> चीनवरती सुद्धा आकारला जाणार होता. आता हे सगळं घडत असताना याचे दुष्परिणाम त्या त्या अर्थव्यवस्थांना चांगले जाणवलेले होते, त्यामुळे जागतिक शेअर बाजार कोसळले सर्वात प्रथम लगेच.
सगळ्यात महत्त्वाची घटना होती ती म्हणजे जगाचा फौजदार आपण ज्या अमेरिकेला म्हणतो त्यांना ते जे स्थान आहे ते स्थान टिकवायचं आहे. आणि जगातला जो सगळा व्यापार होतो तो व्यापार अमेरिकन डॉलरमध्ये होतो आणि तो जर कुठं जर इकडं तिकडं हलला तर अमेरिकेची अर्थव्यवस्था कोसळून पडेल ना, या भीतीपोटी. आणि जगामध्ये अमेरिकेपाठोपाठ चीन हा देश मोठ्या प्रमाणात प्रगती करतोय, तांत्रिक प्रगती आहे. त्यांनी अमेरिकेला जशास तसं उत्तर द्यायचा प्रयत्न केला. ज्या वेळेला 34% टॅक्स आकारणी झाली, चीननंही तेवढाच टॅक्स आकारणी केला आणि चीन माघार घेत नाही म्हटल्यानंतर आदरणीय ट्रम्प तात्यांचं डोकं फिसकटलं. त्यांनी सांगितलं 84%, 104%. चीननं पण 84% टॅक्स आकारण्याची भूमिका घेतल्यानंतर आज ट्रम्प तात्यांनी सांगितलं 125% चीनवरतील उद्योजकावरती आणि आयात मालावरती टॅक्स आकारला जाईल. आता मित्रो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काय याचे परिणाम होतील. आपण बाकीच्या देशांना 90 दिवसाची स्थगिती असल्यामुळं ते थोडा वेळ म्हणजे बाजूला ठेवूया. आपण प्रथम चीन आणि अमेरिका यांच्या संदर्भात चर्चा करूया. चीन हा अमेरिकेबरोबर प्रगती करणारा जगातला दुसरा देश आहे. चीनचे अनेक असे राजकीय मनसुबे आहेत ते वेळोवेळी उघड झाले. भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात दबाव टाकलेला आहे. त्यांची तांत्रिक प्रगती ही डोळं दिपवणारी आहे सगळ्याच क्षेत्रात आणि उत्पादन क्षेत्रात तर चीन हा जगात सध्या एक नंबरला आहे. त्यात कमी उत्पादन, कमी खर्चात मॅक्झिमम उत्पादन करणारा आणि बऱ्यापैकी चांगलं म्हणजे तंत्रज्ञान विकसित केलेला देश म्हणून चीनकडं पाहिलं जातं. काही दिवसात चीनला जगात एक नंबर व्हायची स्वप्न पडायला लागले आणि हीच खरी मेख आहे. आता चीन उत्पादक देश आहे, म्हणजे मार्केटमध्ये त्यांच्या उत्पादनांना जिथं मार्केट जास्त असेल त्याच्यावरती ते तिकडं जातात. असं जर आपण गृहीत धरलं तर अमेरिकेमध्ये सर्वाधिक चीनचा माल डंप होतो.
अमेरिकेमध्ये सर्वाधिक चीनचा माल जातो आणि हेच खटकतंय अमेरिकन राज्यकर्त्यांना. डोनाल्ड ट्रम्पनं तर याच याच्यावरती इलेक्शन जिंकलेले आहेत. Make America great again ही त्यांची घोषणा आहे. आणि मग व्यापारी युद्ध भडकलं. आज 125% चीनवरती आयात कर आकारण्याची भूमिका डोनाल्ड ट्रम्प तात्याने घेतली. ट्रम्प तात्या, मला मान्य आहे, चीनमधून वस्तू कदाचित येणं बंद होईल, चीनमधून वस्तू येणं कदाचित बंद होईल, पण आपल्या देशातल्या वस्तूंच्या किमती गगनाला भिडतील त्याचं काय? चीनमधून इलेक्ट्रॉनिक वस्तू आयात केल्या जातात, TV आयात केले जातात, कॅमेरे आयात केले जातात, लॅपटॉप आयात केले जातात, यंत्रसामुग्री आयात केली जाते, ऑटोमोबाईलचे पार्ट्स आयात केले जातात, औषधं आयात केली जातात, कोणत्या वस्तू म्हणजे फर्निचर आयात केलं तर सगळ्या वस्तू, आणि तेही कमीत कमी खर्चामध्ये चीन तयार करून त्या सगळ्या अमेरिकन बाजारात तो विकतो. मग एवढ्या सगळ्या व्हरायटीच्या वस्तूवरती जर अमेरिकन बाजार भरून वाहत असेल तर मला सांगा तात्या, अमेरिकन बाजारातील महागाई कुठल्या कुठं जाईल, आभाळाला जाऊन पोहोचेल आणि जनता तुमच्या विरोधात पेटून उठेल. ठीक आहे, औषधासारख्या काही वस्तूला मार्केट हे भारतातून मिळेल, पण बाकीचे, अहो ॲपल फोन हा सर्वाधिक मार्केट, स्वस्ताचं मार्केट अमेरिका आहे चीनसाठी. मग यासाठी काय करणार? केवळ जागतिक म्हणजे पुरवठा साखळी बिघडणार नाही, केवळ ही पुरवठा साखळी बिघडून थांबणार नाही, तर जागतिक मंदी येईल उत्पादनामध्ये. अनेक देशांना हीच भीती आहे. आणि या दोन अर्थव्यवस्था याच्यामध्ये जर ही लढत सुरू झाली तर त्याचा कुठल्या कुठे परिणाम होईल. <coughs> चीनची अर्थव्यवस्था 18.9 ट्रिलियन डॉलरची आहे असं म्हणतात. आपल्याला 5 ट्रिलियन डॉलरची गेले 5-10 वर्ष झाला आपण टार्गेट अचीव करायचा प्रयत्न करतोय. चीन कुठं 18.9.
अमेरिका 29 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहे, ती कदाचित जास्त आहे, पण आपल्याला 2024चा आकडा असं सुचवतो की तो 29 <clears throat> trillion डॉलरची आहे. आणि या दोन मेजर अर्थव्यवस्थेमध्ये जर युद्ध सुरू झालं तर जगाचं काय, आर्थिक मंदी ठरलेली. दुसरा एक परिणाम असा झाला आहे की <clears throat> जे जे प्रॉडक्शन चीनमध्ये कमी दरात होतं ते प्रॉडक्शन जग तितक्या कमी दरात तयार करू शकत नाही, तेवढं तंत्रज्ञान त्यांचं प्रगत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात तयार होणाऱ्या उपभोक्ता वस्तू त्यांनी कुठे आणायच्या? चीनमध्ये आर्थिक मंदी संभवते, हे लक्षात घ्या. आणि मग चीनला त्याच्या मालासाठी मार्केट शोधण्यासाठी चर्चेला अमेरिकेबरोबर जावंच लागेल. आणि जर चीन स्टेप राहिला, जाणार नाही, तर मात्र वेगळं वळण घेईल. त्याला या व्यापारी युद्धाचं वळण हे राजकीय युद्धात होईल कदाचित, कारण अमेरिकेनं ट्रम्प आल्याबरोबर जाहीरच केलंय, ग्रीनलँड आम्ही घेणार, कॅनडा आम्हाला पाहिजे, सुएझ कॅनल आमचाच आहे. हे उघड उघड आहे. <clears throat> चीनचं सगळ्यात दुखती <clears throat> जखम जी आहे ती तैवान. कदाचित आपल्या या राजकीय इच्छा म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न चीनही करेल आणि इकडं अमेरिकाही करेल. कदाचित याची राजकीय परिणिती युद्धात तर होणार नाही ना? म्हणून म्हणतो, हाँगकाँग असेल, तैवान असेल, यासाठी चीन आसुसलेला आहे. आणि तिकडे ट्रम्प तात्या सुएझ कॅलवा का कॅनॉल असेल, ग्रीनलँड बेट असेल, यासाठी आसुसलेला आहे. तर हा जो जगाचा फौजदार आहे हा बिथरला आहे. आणि ट्रम्प तात्या काय असे म्हणजे विचार करणारा विचारवंत आहे यासाठी ते प्रसिद्ध नाहीत. ते एक अगदी उटपटांग असं नेतृत्व आहे असं मानलं जातं. त्यामुळं एकूण जगामध्ये आर्थिक मंदी संभवते. चीन अडचणीत येईल. चीन जर अडचणीत यायला लागला तर तो गप्प बसणार नाही, त्याचे परिणाम राजकीय होईल आणि कदाचित नवीन व्यापारी युद्धाची जागा जागतिक राजकीय युद्धानं सुद्धा घेतली जाईल असं मला वाटतं. धन्यवाद. नमस्ते. माझी ही पोस्ट आपण आवर्जून लाईक शेअर करा आणि याच्यावर कमेंट द्या.